सुनील शेळके यांनी देखील विषय मांडला. खरं तर त्यांनी अभिनंदन केलं की चांगलं काही उपाययोजना आपण करत आहोत आणि एवढं बजेट आपण मुळा मुठा आणि इंद्रायणी नदीच्या पुनर्जीवनाच्यासाठी दिलेलं आहे, तर त्याच्याबद्दलही आम्ही जागरूकपणे काम करू. मी आत्ताच त्याची बैठक घेतली, त्याचंही थर्ड पार्टी ऑडिट होईल, कारण हजार हजार कोटीचे हे प्रोजेक्ट आहेत आणि ते वेळेवर पूर्ण व्हावे आणि STP व्यवस्थित चालावे याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. या डिपार्टमेंटच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये काही चांगले निर्णय आम्ही घेतोय. त्याच्यामध्ये आपण एक कार्यशाळा घेतोय विस्तृत महानगरपालिकांची केवळ, कारण मेजॉरिटी नदीमध्ये पाणी जाते ते लोकल बॉडीजमधनं जाते, तर त्यांची वेगळी कार्यशाळा घेतोय, नगरपालिका आणि नगरपंचायतची वेगळी कार्यशाळा घेतोय आणि त्याचबरोबर आम्ही एक टास्क फोर्स मी वेळोवेळी सांगितले सभागृहात तयार करतोय आणि जे इंडस्ट्री व्हायोलेशन करतात त्यांचं डिपॉझिट हे फार आपण मिनिमल जप्त करतो. 1500 कोटीचा प्रोजेक्ट असतो, त्याला 5 लाख जप्त झाल्याने त्याला फार फरक पडणार नाही. तर त्याच्याबद्दल एक नवीन समिती गठीत करून त्याच्याबद्दलची जी कारवाई आहे ती जास्त कशी कठोर करता येईल, म्हणजे आम्हाला काही उद्योगाला अजिबात त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेणारच आहोत. पण जे उद्योग वेळोवेळी सूचना करून देखील कायद्याचं उल्लंघन करतायत आणि अत्यंत क्षमा करण्यायोग्य नाही असं प्रदूषण करतायत, त्यांच्यासाठी आम्ही ही एक समिती स्थापन करू आणि याच्यामध्ये या संदर्भातल्या ज्या राशी आहेत त्याच्याबद्दल पुनर्विचार करू. सर्व सन्माननीय सदस्यांनी अत्यंत मौल्यवान असे सूचना केलेल्या आहेत. वेळोवेळी आपल्या चर्चा, दालनातल्या बैठका याच्या माध्यमातून आम्ही सोडवायचा प्रयत्न करू. तरीही मी सभागृहाला विनंती करते की आज 2025-26च्या आर्थिक वर्षाकरता पर्यावरण व वातावरणीय बदल विभागाच्या मागणी क्रमांक U1 ते मागणी क्रमांक U5 अंतर्गत अनिवार्य घटकांतर्गत रुपये 17,43,16,000 आणि कार्यक्रम घटकाअंतर्गत रुपये 450 कोटी 3 हजार अशा एकूण 467,43,19,000 इतक्या अर्थसंकल्पीय तरतूद सभागृहाला मंजूर करण्यासाठी मी आपल्या माध्यमातून विनंती करत आहे.